लोकप्रतिनिधींनी पालकमंत्र्यांची दिशाभूल करून उजनीचे कालव्यातील आवर्तन लांबवले, युवासेनेचा आरोप. उजनीतील 47% पाणी केवळ 90 दिवसातच संपवले. युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे व सचिन बागल, युवासेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख यांच्या वतीने उजनी धरणावरील बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले व कालव्याचे पाणी 2 दिवसात तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा 2 दिवसात पाणी नाही बंद केले तर युवासेना जलसमाधी घेणार असा इशारा देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची दिशाभूल करून उजनी कालव्याचे आवर्तन लांबवले. यंदा उजनी धरण हे 66% भरलेले होते. उजनी धरणाचे नियोजन शून्य कारभारामुळे व लोकप्रतिनिधींच्या मनमानीमुळे 90 दिवसात उजनी धरण हे 47% संपले. आता फक्त 90%च पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. 12 लाख एकर क्षेत्राला फेब्रुवारी व मार्च या रब्बी पिकासाठी मिळणारे दुसरे आवर्तनाच्या आशा आता मावळी लागलेल्या आहेत. पहिले आवर्तन हे 1 नोव्हेंबरला सोडलेले पाणी 30 नोव्हेंबरला बंद करण्याचे ठरलेले असताना देखील ते आज अखेर डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा संपत आला तरी आजतागायत पाण्याचे आवर्तन चालू आहे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे लोकप्रतिनिधींनी पालकमंत्र्यांची दिशाभूल करून स्वतःची पोळी भाजून घेतली आहे. डिसेंबर अखेर सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडणार आहेत. त्यावेळी 5 ते 6 TMC पाणी कमी होऊन धरण मायनसच्या जवळ पोहोचणार आहे. त्यामुळे बळीराजा संकटात सापडलेला आहे. याच पद्धतीनं पाण्याचा वापर झाला तर उजनी धरण लवकरच मोकळे होणार आहे. त्यामुळे परिणामी येथील शेतकऱ्यांची भीती शेती ही धोक्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पिके जगवण्यासाठी तारेवरची कसरत करत संघर्ष करावा लागणार आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस असताना पाणी पातळी झपाट्याने कमी होत चाललेली आहे. धरणातील पाणीसाठा हा 19%वर पोहोचलेला आहे. याच महिन्यात याच तारखेला गेल्या वर्षी उजनी धरणातील पाणीसाठा हा 108% होता, परंतु सद्यस्थितीत पाणी पातळी अल्प प्रमाणात आहे. भविष्यात अशीच परिस्थिती राहिली तर आगामी काळात उजनी लाभक्षेत्रातील ऊस, केळी, फळबागांचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांनी उजनी धरणासाठी कसदार जमिनी दिल्या बसलेली गावेच्या गावी दिली, परंतु प्रकल्पग्रस्तांना विचारात न घेताच उजनीच्या पाण्याचे नियोजन केले जाते. हे निवेदन RC More कार्यकारी अभियंता व NR Alhat उपकार्यकारी अभियंता यांनी स्वीकारले. यावेळी युवासेना तालुका सरचिटणीस सोमनाथ ढवळे, शुभम फुगे, अशोक माने, विठ्ठलाबा मस्के, रणजित पवार, गुना वाघ, विनोद निर्धार, ओम पराडे, युवराज पवार, सागर साळुंखे, सूरज जाधव, जीवन राऊत, सुनील ढगे, श्रीकांत मासुळे, युवा सैनिक तेजस निंबाळकर, युवराज गोरे, प्रवीण झिंगे, सूरज तोडकरी, शाहरुख अत्तार हे शिवसैनिक युवासैनिक उपस्थित होते. उजनी कालव्याचे पाणी 2 दिवसात तात्काळ बंद नाही केले तर युवासेना उजनी धरणावर जलसमाधी घेणार असा इशारा युवासेनेच्या वतीने गणेश इंगळे, सचिन बागल, किशोर देशमुख यांनी दिलेला आहे.